नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये या अपूर्वाला पन्ना काकूने खूप रडवले आहे, तिला खूप त्रास दिला आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असेल की तुम्ही मागे पाहिलंच असेल की शशांकला पायाला लागल्याने त्याला दवाखान्यात घेऊन जातात आणि दवाखान्यातून आल्यानंतर सगळं सांगतात की शशांकला पायाला खूप लागलं आहे, त्याला कमीत कमी 7 दिवसाची विश्रांती डॉक्टरने सांगितले आहे. त्यामुळे सगळ्यांना टेन्शन येतं की आता शशांक लग्नाला कसा सामील होणार, त्याला 7 फेरेसुद्धा मारता येणार नाही आणि या महिन्याचा हा शेवटचा मुहूर्त होता. यानंतर पन्ना काकूला संधीच हवी असते अपूर्वाला बोलायला, तिचा अपमान करायला आणि ती बोलते की या नकटीच्या लग्नाला 1760 विघ्न. मागे यांनी लग्न केलं, किती गोंधळ घातला होता, किती तमाशे केले होते आणि आत्ता त्यामुळेच या लग्नाला सुद्धा विघ्न येत आहे. या अपूर्वाने कधी नात्याला किंमत दिलीच नाही, कायम या नात्यांचा अपमान करत आली आहे, कधीही भावनांना किंमत दिली नाही आहे. लग्नाचा फार बाजार मांडला होता, वर्षभर नुसते भांडत बसले होते आणि आता हे सगळे असे विघ्न येत आहेत. हे सगळं ऐकल्यानंतर अपूर्वाच्या डोळ्यात पाणी येते, तिला खूप वाईट वाटतं, ती खूप दुखावते. यानंतर ती बोलते की तसं म्हणायला गेलं तर पन्ना काकू बरोबर बोलते, पण आता 7 दिवस काय कितीही महिने लागले तरी मी फक्त खडूशीच लग्न करणार म्हणजे करणार. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.